ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की आता सध्या नवरात्र महोत्सव चालू आहे. बऱ्याच जी माझ्याकडे दीक्षा घेतलेल्या मंडळीने प्रश्न केलेला आहे की आम्हाला या नवरात्रीमध्ये कोणता मंत्र बोलायचा, याबद्दल आम्हाला मंत्र सांगा आणि तो कोणता मंत्र आहे ते पण सांगा आणि मंत्र कसा करायचा त्याबद्दल बी विचारलेलं आहे. तर मंडळी, आज आपण ज्याने का माझ्याकडून दीक्षा घेतली त्यांनी ऐकावं लक्षपूर्वक, कारण तुम्ही जर माझ्याकडून दीक्षा घेतलेली असेल आणि तुमची इच्छा असेल की आता देवीचा मंत्र आपल्याला करायचा आहे, या नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास धरलेला असेल, आपल्या देवीचा उपवास करत असाल, तर तुम्हाला एक मंत्र आहे आपला. आणि मी नियमितपणे तुम्ही जेवढे माझ्याकडून दीक्षा घेतले त्यांना माझा मंत्र हा जातो, दररोजची दररोज जातो. तसे 2-4 मंत्र आहेत ते दररोज मी पाठवत असतो, कारण ते मंत्र पूर्ण मंत्र ही मी सिद्ध केलेले आहेत. त्याच गणपतीचा मंत्र आहे, ओंकारेश्वरचा मंत्र आहे, शिवशक्तीचा मंत्र आहे, दत्तगुरूचा मंत्र आहे, असे 2-4 मंत्र आहेत. तर ते मंत्र मी तुम्हाला नियमितपणे सकाळी मी तुम्हाला पाठवतो. असे का पाठवतो, तर त्या मंत्राद्वारे तुम्ही ते नियमितपणे करावे मंत्र. तुम्हाला एक आठवण म्हणून मी करत असतो, ती टाइमपास म्हणून पाठवल्या जात नाही. हे मंत्र ही सिद्ध केलेले आहे. तर नियमितपणे दररोजची दररोज त्याच्यामध्ये एक शक्ती येण्यासाठी मी दररोजची दररोज ते मंत्र मी करत असतो. म्हणून मी तुम्हाला एक आठवण म्हणून मी पाठवत असतो, तुम्ही जेणेकरून ते तुमच्या नजरेखालून जावे आणि तुम्ही ते वाचावे आणि तुम्ही तो मंत्र करावा, या उद्देशानं मी नियमितपणे सकाळी सकाळी तुम्हाला ते मंत्र पाठवत असतो. तर त्याच्यामध्येच तो मंत्र दिलेला आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम नमो शिवशक्तीन नमः. हा मंत्र तुम्ही या नवरात्रीमध्ये नियमितपणे सकाळी संध्याकाळी अथवा तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा करत राहा. तुम्ही एक टार्गेट ठरवा, म्हणजे एक ध्येय ठरवा की मी या नवरात्रीमध्ये 21,000 करील अथवा 1 लाख करील, काय तुम्हाला जमतंय, काही वेळ लागत नाही मंत्र हे करण्यासाठी. आणि त्या मंत्राद्वारे तुम्हाला हवं त्या गोष्टी देवीकडून प्राप्त करून घेता येतात.
घरातल्या काही अडचणी असतात आपल्या, प्रत्येक आता कुटुंब म्हटल्यानंतर तुमच्या घरामध्ये काही ना काही, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात आणि त्या मंत्राने तुम्ही घरातील अडचणी अथवा देवीकडे साकडं घालून अगर तिचा आशीर्वाद घेऊन ती समस्या दूर करू शकतात. कारण तुम्ही जर उपवास करत असताना उपवास काळामध्ये जर हा मंत्र बोलला तर तुम्ही नक्कीच यातून मार्ग चांगल्या प्रकारे काढू शकता. पण तुम्ही जर अंगर टिंगर मंगर मंगर केला असला ना तर काही होत नाही. तुम्ही एका चित्तानं, एक आग्रतेने तुम्ही तो मंत्र बोलत राहा. तुम्हाला मंत्र कसा बोलायचा आहे आणि आपण एकाग्रता कसं व्हायचं सांगू का थोडक्यात? तो मंत्र ज्यावेळेस आपल्याला मंत्र करायचं, देवी आता तुम्ही तर घरामध्ये घट स्थापना केलीच असेल, तिथं दिवा लावलेला असेल, बरोबर आहे. त्या दिव्याच्या समोर बसायचं, दिव्याच्या समोर बसायचं आणि त्याला माळ घ्यायची गरज नाही याला. तुम्ही हात जोडून डोळे एकदा दिव्याकडे पाहायचं असं, डोळे झाका, तुम्हाला दिवा दिसेल, दिवा दिसेल, दिव्याचा प्रकाश दिसेल. डोळे झाकल्यानंतर सुद्धा दिव्याचा प्रकाश दिसतो, लक्षात घ्या. आणि तो मंत्र बोलत राहायचा, बोलत राहायचा, बोलत राहायचा. तुमचं मन इकडे तिकडे पांगू द्यायचं नाही. बरोबर तुम्हाला ते बघत असताना ते मंत्र तुम्हाला ते दिव्याचं दिसतं ना प्रकाश, त्याच्यात वेगवेगळे कलर दिसतील तुम्हाला. आणि मंत्र ज्यावेळेस तुम्ही एकाग्रता असेल त्यावेळेस मंत्र बरोबर काम करायला चालू होतं. त्यावेळेस तुमची इच्छा प्रगट करायची, तुमची काय असेल ते. असं नियमितपणे तुम्ही उपवास काळामध्ये या नवरात्रीमध्ये तुम्ही जर हे केलं तर बघा तुम्ही नक्कीच या काही तुमच्या घरगुती समस्या असतील, काही असेल, त्या नक्कीच दूर होतील. पण तुम्ही तेवढं करा, एकाग्रते मनाने करा, नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. कारण ही कुठलेही मंत्र असे ऐरे गैरे दिलेले नसतात. मी शक्यतो सिद्ध केले असेल, दररोजची दररोज तो मंत्र बोलत राहतो. त्याच्यामुळे तुम्ही केल्यानंतर म्हणजे तुम्ही करायला चालू केल्यानंतर मला त्या गोष्टी कळतात. तुम्ही जर एकाग्र झाला तर मला ते कळतं ते इकडे, कारण मी पण मंत्र तो करत असतो. ज्यावेळेस तुमचं माझा जे संकेत एक येईल त्यावेळेस तुमचं काम झालं म्हणून समजा. कधी कधी मी दिसू शकतो अथवा शिवलिंग दिसेल तुम्हाला, अथवा शंभू महादेव दिसेल, अथवा तुम्हाला ते, कारण ही देवी सुद्धा दिसते, हे सगळं दिसतं तुम्हाला याच्यामध्ये. कारण ती सगळ्यांचा शिव आणि शक्ती, म्हणजे शिव आणि शक्ती, शक्ती म्हणजे आपली पार्वती मा देवी म्हणतो ते, आणि शिव या दोन्हीचा मिक्सिंग मंत्र आहे तो. त्याच्यामुळं ते काम तुमचं फॅमिलीतलं जे कुटुंबातलं जे काही अडीअडचणी असतात त्या 100% दूर होतील, यात कसलीही शंका नाही. तुम्ही करून पहा आणि नंतर मला सांगा. तर मंडळी, याबद्दल आपण काही बोललो या मंत्राबद्दल ते तुम्हाला समजलं असं समजतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
ईश्वर देवता। ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ।